Chhagan Bhujbal आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार नरेंद्र दराडे यांच्यात तीव्र राजकीय वाद आहेत. त्यामुळे येवल्यात छगन भुजबळ यांनी पुतणे समीर भुजबळांना घेऊन स्वबळाची तयारी केली होती. त्याला भाजप साथ देईल असं वाटत होतं, पण अचानक समीर भुजबळांनी भाजप नेते गिरीश महाजन यांची भेट घेतली आणि भाजपने थेट उमेदवार जाहीर केला. त्यामुळे येवला नगर परिषदेत आता नवा ट्विस्ट समोर आलाय. भाजप हे शिवसेना आणि राष्ट्रवादीसोबत दबावाचं राजकारण करतंय की डबल गेम करतंय, नेमकं काय घडतंय हेच या व्हिडिओमधनं सांगतो. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिंदे गट या तीनही पक्षांमध्ये युतीबाबत एकमत न झाल्याने इथल्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण हा प्रश्न अद्यापही कायम आहे. यासाठी तीनही पक्षांकडनं जोरदार प्रयत्नही केला जातोय. तिन्ही पक्षांच्या बैठकांवर बैठका सुरू असून सर्वांनीच नगराध्यक्षपदावर आपला दावा दाखल केला होता. भाजपला सोबत घेण्यासाठी एकीकडे राष्ट्रवादी आणि दुसरीकडे शिवसेना प्रयत्नशील होती. त्यामुळे सध्या सगळं राजकारण हे भाजपभोवती केंद्रित होतं. यासाठी तीन ते चार दिवसांपूर्वी समीर भुजबळ यांनी महाजन यांची भेटही घेतली होती. यात राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपमध्ये युतीबाबत चर्चा करण्यात आली होती. यातून कांदे यांना शह देण्याचा प्रयत्न भुजबळांच्या माध्यमातून करण्यात आला होता. त्यानंतर कांदे यांनीही महाजन यांची भेट घेतली होती. पण तरीही भाजप कुणाच्या बाजूने असणार हे अद्यापही स्पष्ट झालं नव्हतं. आम्ही महायुतीमध्येच लढणार आहे. सुहास कांदे आणि समीर भुजबळ हे दोघेही मला भेटलेत. सुहास कांदे आणि भुजबळ यांचे किती प्रेमाचे संबंध आहेत हे आपल्याला माहितीच आहे आणि आम्ही दोघांनाही सोबत घेऊन मार्ग काढणार आहोत, अशी प्रतिक्रिया महाजन यांनी दिली होती. त्यानंतर वरिष्ठ नेत्यांकडून भाजपची छगन भुजबळ यांच्याशी युती होईल असे संकेत देण्यात आले होते. त्यातच आता भाजपचे आनंद शिंदे यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे आता ही फक्त भाजपची नवी खिळी आहे की खरंच हा भाजपमधला अंतर्गत वाद आहे असा प्रश्न निर्माण झालाय. राष्ट्रवादी विरुद्ध शिंदे सेना या वादात भाजप राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न करतंय असंच चित्र सध्या तरी दिसतंय. एकीकडे भाजपकडून माजी खासदार समीर भुजबळ यांच्याशी भाजपच्या वाटाघाटी सुरू आहेत. त्यातच भाजपचा एक गट आमदार दराडे यांच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. मंत्री छगन भुजबळ आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार नरेंद्र दराडे यांच्यात तीव्र मतभेद आहेत. त्यामुळे मंत्री भुजबळ यांनी आता स्वबळावर निवडणुकीची तयारी सुरू केली होती. त्यामुळे येवल्यात महायुती एकत्र येईल अशी तरी शक्यता सध्या तरी धूसर झाली होती. येवल्यात मंत्री भुजबळ यांनी यंदा अतिशय नियोजनपूर्वक नगरपालिका निवडणुकीची तयारी केली आहे. मागील निवडणुकीत राजकीय उदासीनतेमुळे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे ही चूक भरून काढण्यासाठी भाजपसोबत त्यांच्या जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. येवल्यात पाच ते सहा जागांवर भाजपचा प्रभाव जास्त आहे. त्या जागा भाजपला देऊन नगराध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडे ठेवावं असा प्रस्ताव माजी खासदार समीर भुजबळ यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना दिला होता. याविषयी त्यांनी आपली भूमिकाही जाहीर केली होती. या सगळ्या घडामोडी सुरू असतानाच भाजपमध्येच अंतर्गत धुसफूस सुरू असल्याच्या बातम्या बाहेर आल्यात. त्यातूनच जिल्हा सरचिटणीस आनंद शिंदे यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्जही दाखल केला. त्यामुळे त्यांच्या या निर्णयावर भाजप आता पुढे काय भूमिका घेतो हे पाहणं महत्त्वाचं असेलच. जरी धुसफूस असेल तर नगरपालिका निवडणुकीत कुणासोबत जायचं याविषयी भाजपच्या नेत्यांचं एकमत होईल का, आणि खरंच ही भाजपची अंतर्गत राजकारणाची धुसफूस आहे की भाजप आपल्या मित्रपक्षांसाठी करत असलेलं दबावाचं राजकारण? यावर तुमची प्रतिक्रिया काय? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.